आता बातमी आहे शिवसेनेसंदर्भात. शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण चिन्ह प्रकरणी आता सुप्रीम कोर्टामध्ये 1.5 वर्षानंतर सुनावणी होणार आहे. ठाकरे गटानं फेब्रुवारी 2023 मध्ये दाखल केलेल्या याचिकेवर आता या येत्या महिन्यामध्ये 7 मे रोजी पहिल्यांदा सुनावणी होणार आहे. निवडणूक आयोगानं पक्ष आणि चिन्ह एकनाथ शिंदेंना देण्याच्या निर्णयाविरोधात ठाकरे गटानं सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली होती. त्याचसाठी आता 7 मे रोजी सुनावणी होते का हे पाहणं महत्त्वाचं ठरतंय. खासदार संजय राऊतांनी आता शरद पवारांची भेट घेतली आहे. नरकातला स्वर्ग हे पुस्तक भेट म्हणून देण्याच्या निमित्तानं ही भेट झाली असल्याचं कळतंय. तर पुस्तकाचं 17 मे रोजी प्रकाशन करण्यात येणार आहे. या सोहळ्याला शरद पवार सुद्धा उपस्थित राहणार आहेत.